नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. बातमी पाहू देश विदेशाची. थायलंड देशाच्या महिला प्रधानमंत्री. नाही सतराशे आठ सुरक्षा कर्मचारी, नाही अग्निशामक गाड्यांचा ताफा, नाही पावला पावलावर पोलीस बंदोबस्त, ना ट्रॉफिक जाम, नाही कुठलाही आवाजावी प्रोटोकॉल, ना सर्वसामान्य दैनंदिन जीवनात नाही अडथळा. भव्य इव्हेंटबाजी ना जनतेच्या पैशाचा चुराडा. याला म्हणतात खऱ्या अर्थाने मास लीडर. बातमी देश विदेशाची. मी मुख्य संपादक गजानन बुलढाणा.